तर नमस्कार मित्रांनो, welcome to RealFeed. थोडंसं बॅकग्राऊंड नॉईस जे मागे तुम्हाला येत आहे ना, थोडं इग्नोर मारा त्याला. एनिवेज, चला आपण येऊया मेन टॉपिकवर. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहात की शिव ठाकरे आणि घराहून बेघर झालेले जे एक्स कंटेस्टंट आहेत ना, त्यांना स- आपलं विनर जे बिग बॉस सीझन फाईव्हचं विनर होईल ना, त्याबद्दल काय मत मांडले आहे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, जेव्हा रिपोर्टर शिव ठाकरेला विचारतो की तुम्हाला कोण वाटतं या सीझन फाईव्हचं विनर कोण असेल, तर शिव ठाकरे म्हणतात, मेन मला असं वाटतं की ट्रॉफी शंभर टक्के सूरजकडे येईल, कारण त्याला जे गावागावाचा सपोर्ट भेटत आहे हे आपुलकी आहे त्याच्यासाठी, यामुळे अ, सूरजकडे ट्रॉफी येऊ शकते आणि तिथं जे एफर्ट घेऊन खेळला तो अभिजित सावंत आहे. एवढ्या वाक्यानंतर शिव ठाकरे म्हणतात की आता तुम्ही ठरवा की कोण जिंकेल. तर मित्रांनो, हे तर झालं शिव ठाकरेचं मत. यानंतर आपण बघूया जे घरातून बेघर झालते ना, म्हणजेच एक्स कंटेस्टंट, त्यांना अ, त्यांचा विचार काय आहे, त्यांचं मत काय आहे की विनर कोण असेल या सीझन फाईव्हचा. तर मित्रांनो, आपले छोटे पुढारी म्हणतात की आपला पाठिंबा फक्त आणि फक्त सूरज चव्हाणवर राहील. त्यानंतर वैभव म्हणतात की मला वाटतं सूरज किंवा अंकितापैकी एक जिंकेल. यानंतर अरबाज म्हणतात की मला वाटतं टीम बीमधून सूरज जिंकण्याची शक्यता आहे. यानंतर आर्या म्हणतात मनापासून इच्छा आहे की सूरज जिंकावे. तर मित्रांनो, सगळ्यांना एक मत इथं आपल्याला कॉमन दिसून येते की सूरज नाव सगळ्यांनी एक विनर म्हणून घेतलं आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे कमेंट खाली सांगा आणि जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye and take care.